सातारा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपले उमेदवार सन्माननीय आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या या मतदारसंघाचे विद्यमान खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले कराड दक्षिण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मित्रो, सभेला बराच वेळ झालेला आहे, पुढेही सभा असल्यामुळं थोडीशी दिलगिरी व्यक्त करून मी या ठिकाणी दोन शब्द बोलून आपल्या मी पुढे जाणार आहे. मित्रो, आपल्या सर्वांना माहिती आहे की या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये जी काही या मतदारसंघाची जडणघडण झाली ती पुरोगामी विचारसरणीच्या माध्यमातूनच झालेली आहे. पस्तीस वर्षे काकांनी या मतदारसंघाची जी विकासाच्या माध्यमातून हा मतदारसंघ बांधण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळालं. मी यश यासाठी म्हणतोय की या मतदारसंघाची एक परंपरा आहे की या मतदारसंघामध्ये मतदारसंघाची स्थापना झाल्यापासून फक्त तीन आमदार आहेत आणि ते तिन्हीच्या तिन्ही आमदार एकाच पक्षाच्या विचारधारेचे आहेत आणि त्यामुळं या मतदारसंघाची जी काकांनी बांधणी केली तीच बांधणी आज बाबा क-, चालवण्याचा प्रयत्न करतायत किंवा ती चालवत आपण सर्वजण पुढे चाललेलो आहोत. मित्रो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की आज देशामध्ये जे वातावरण निर्माण आहे त्या वातावरणाला जर का आपल्याला छेद द्यायचा असेल किंवा परिवर्तन करायचं असेल तर आपल्याला पुरोगामी विचारसरणीची कास ही धरावीच लागेल. कारण आपण सर्व कराडवासी सातत्याने एक सांगत असतो की आम्ही यशवंत विचार सातत्याने जपलेत.
आणि मग हे यशवंत विचार जर का सातत्यानं जपायचे असतील आणि समाजाची उन्नती जर का करायची असेल आणि विशेषतः युवकांना जर का त्यांचे प्रश्न सोडवून घ्यायचे असतील तर या उद्याच्या होणाऱ्या लोकसभेमध्ये आपल्याला शिंग फुकणाऱ्या तुतारीला मतदान हे करावंच लागणार आहे. पण हे करत असताना एक दोन गोष्टींची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हे मतदान का करावं, कशासाठी करावं ह्याच्यावरती अनेक वेळा उहापोह झाले, अनेक सभा झाल्यात, त्यातून आपल्याला मार्गदर्शन झालेले आहेत. पण आता जे काळजी घ्यायची आहे उद्याच्या सात तारखेला मतदान करताना ती यावेळी हीच काळजी घ्यायची आहे की सकाळी सात ते सहा मतदान आहे. सकाळी उठल्या उठल्या कार्यकर्त्यांनी आपल्या घरातलं हक्काचं मतदान पहिलं बजावून घ्यायचं आहे, कारण मताची टक्केवारी कमी होत चाललेली आहे. या उन्हाळ्याच्या उन्हाळ्यामुळं माणसं मताला बाहेर येत नाहीयेत, म्हणून सकाळी जेवढं लवकर आपलं मतदान आपल्याला उरकून घेता येईल तेवढं आपण उरकून घेणं ही आपली प्राथमिकता असणार आहे. आणि त्याचबरोबर मतदान करत असताना ज्यावेळी तुम्ही मशीनवर जाल त्यावेळी तीन नंबरला आपलं उमेदवाराचं चिन्ह असणार आहे. त्या चिन्हावरती आपण ज्यावेळी बटन दाबाल त्यावेळी त्याच्या शेजारी व्ही व्ही पॅटचा एक मशीन असणार आहे की ज्याच्यामध्ये सहा सेकंदासाठी तुम्हाला ती चित्र दिसणार आहे की तुम्ही कोणत्या चिन्हावरती मत केले किंवा कोणत्या उमेदवाराला तुम्ही मत केले हे तुम्हाला त्या, त्या त्या कागदाच्या चिठ्ठीवरती ते चित्र दिसत असणार आहे सहा सेकंदासाठी. ते चित्र पाहून खात्री करून घ्या आणि त्यानंतर ते ज्यावेळी खाल खाली एक वेगळा बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये डिपॉझिट झाल्यानंतरच तुम्ही ते बूथ सोडायचं आहे. कोणतीही गडबड आपल्याला करायची नाहीये. अत्यंत शांततेनं हे आपल्याला मतदान करायचं आहे. आणि पुन्हा एकदा फिरून तुम्हाला विनंती करतो की शिंग फुकणाऱ्या माणसाला आपल्याला मतदान करायचं आहे आणि आपल्या उमेदवाराला आपण निवडून द्यायचं आहे, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोकप्रिय लोकप्रिय उमेदवार शशिकांतजी शिंदे, या कार्यक्रमाला खास उपस्थित असलेले खासदार श्रीनिवासजी पाटील, आत्ता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते उदयसिंग पाटील दादा, भानुदासजी माने, मनोहर शिंदे, अविनाशजी मोहिते दादा, शंकरराव खबाले, अजितराव पाटील, अशोकराव पाटील, उत्तमराव पाटील, सारंग पाटील, सौ विद्याताई कोरवडे, सौ नीलमताई येडगे, सौ शुभांगी निलेश खबाले, सौ मीनत मोमीन कोठल्याच्या सरपंच आणि या मंचकावर बसलेले सर्व तिन्ही पक्षाचे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, शेतकरी कामगार पक्ष, आप पार्टीचे देखील कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं विंगच्या या सभेला उपस्थित असलेले आपण सगळे विंगकर ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, येत्या सात तारखेला आणि त्यानंतर काही दिवस सात टप्प्यामध्ये दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये देशाचं भवितव्य ठरणार आहे की यापुढं देशाचा राज्यकारभार नरेंद्र मोदी करणार का इंडिया आघाडीचे सर्व धर्मसमभावामध्ये विश्वास ठेवणारे, समतेमध्ये विश्वास ठेवणारे, संविधानाचा बचाव करणारे हे जे घटक आहेत ते एकत्र येऊन इंडिया आघाडी केलेली आहे, त्या इंडिया आघाडीचा या ठिकाणी पंतप्रधान होणार आहे. आज पहिल्या टप्प्याचे जे मतदानाचे आकडे आपल्यासमोर आलेले आहेत त्यामध्ये स्पष्ट दिसतंय की एक मोदींच्या विरोधामध्ये एक दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी आहे. त्यांनी केलेल्या कामाबद्दल आणि आता अर्थव्यवस्थेची जी परिस्थिती आहे त्याबद्दल प्रचंड मोठी नाराजी आहे आणि मोदी विरोधी सुप्त लाट आज सबंध देशामध्ये पसरलेली आहे आणि त्याचा परिणाम दिल्लीमध्ये सत्तांतर होण्यामध्ये होणार आहे. आता मी फक्त हे आशादायी बोलायचं म्हणून बोलत नाही, तर आपण जर मोदींचा दहा वर्षाचा कार्यकाल पाहिला, माझी रास्त अपेक्षा होती की मोदी जेव्हा कराडला आले, पुण्याला आले, कोल्हापूरला आले, आपल्या दहा वर्षात काय त्यांनी केलं, ते त्यांनी आश्वासन दिली ती का पूर्ण करू शकले नाही, ते आता पूर्ण करणार आहेत का, याबद्दल काहीतरी बोलतील अशी माझी अपेक्षा होती, पण ते काही बोलले नाही. ते फक्त काँग्रेस पक्ष आणि इंडिया आघाडी जर जिंकली तर काय ते करतील, आमच्या जाहीरनाम्यामध्ये नसलेल्या गोष्टी आमच्या तोंडात टाकून काँग्रेस आलं तर असं होईल, काँग्रेस आलं तर तसं होईल. अरे तुम्ही चारसो पारचा नारा दिलेला आहे, तुम्हाला जर विश्वास असेल तुमचं सरकार येणार तर आमच्या जाहीरनाम्याबद्दल कशाला बोलताय? पण पहिल्या दोन टप्प्यामध्ये त्यांना खरोखरीच भीती निर्माण झालेली आहे की आता इथं सत्तांतर होणार आहे आणि म्हणून मग धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न, भावाभावामध्ये द्वेष निर्माण करायचा प्रयत्न, धर्मामध्ये द्वेष, उत्तर भारतीय दक्षिण भारतीयमध्ये द्वेष, अशा प्रकारचं द्वेषाचं वातावरण करायचा नरेंद्र मोदीचा प्रयत्न चालला आहे. मुळातच नरेंद्र मोदींना एक तीस एक टक्क्याचा जनाधार देशात आहे. दोन हजार चौदाला त्यांना एकतीस टक्के मतं पडली होती, एकोणीसला थोडी वाढली कारण बालाकोट पुलवामा झालं, राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला, सहा टक्के मतं वाढली. आता तसा कुठलाच भावना प्रश्न नाही आहे. उलट शेतकऱ्यांच्या मध्ये चीड आहे, बेरोजगार युवकांच्या मध्ये चीड आहे, महागाईबद्दल चीड आहे आणि त्यामुळे तीस टक्क्याचा जनाधार असलेला भारतीय जनता सत्तेत येतो कसा? आणि सत्तर टक्के लोक भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान करतात. पण येतो याचं कारण असं आहे की ती सत्तर टक्के मतं इतकी विभागली जातात. उदाहरण द्यायचं झालं तर आजच्या लोकसभेमध्ये अडतीस वेगवेगळ्या पक्षाचे खासदार निवडून आलेले आहेत. कुणाला पाव टक्का, कुणाला अर्धा टक्का, पण ती मतं विभागली जातात. म्हणून यावेळेला आम्ही प्रयत्न केला की विरोधी पक्षांची मतं विभागली गेली नाही पाहिजेत आणि म्हणून इंडिया आघाडीची आम्ही रचना केली आणि त्यामध्ये एकास एक उमेदवार देण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये बहुतेक ठिकाणी आपण एकास एक उमेदवार दिलेले आहेत. आता विरोधी पक्षाच्या मताची विभागणी होणार नाही आणि मग सत्तर टक्क्याची मतं आहे ती एका पेटीत आली की नरेंद्र मोदींचा धुवा उडणार आहे. त्यांनी प्रयत्न केला, कधी वंचितला उभं करा, कोणी एम आय एमला मोर करा, पण काही ते जमलेलं नाही. कारण देशामध्ये या निवडणुकीमध्ये खरं म्हणजे पाच महत्वाच्या प्रश्नावर ही निवडणूक लढली जाणार आहे. पहिला मुद्दा आहे महागाईचा, दुसरा मुद्दा आहे बेरोजगारीचा. हे दोन्ही मुद्दे एकमेकामध्ये गुंतलेले आहेत, कारण नरेंद्र मोदींच्या दहा वर्षाच्या अर्थव्यवस्थेच्या संचालनामध्ये या देशाची अर्थव्यवस्था घसरलेली आहे. मनमोहन सिंगच्या काळामध्ये जी अर्थव्यवस्थेची स्थिती होती त्याच्यापेक्षा मनमोहन सिंगच्या काळा मोदींच्या काळामध्ये अर्थव्यवस्था घसरलेली आहे. सरकार चालवायला पैसे नाहीत म्हणून नरेंद्र मोदींना कर्ज काढावं लागतंय. मनमोहन सिंग सरकार गेलं तेव्हा देशावर पंचावन्न लाख कोटी रुपयाचं कर्ज होतं. आत्ता दोन हजार चोवीस साली ते कर्ज एकशे ऐंशी लाख कोटीवर गेले. भरमसाठ कर्ज काढल्याशिवाय सरकार चालत नाही, पगार देता येत नाही, पेन्शन देता येत नाही, तरीही भागत नाही. मग भरमसाठ कर लावले, डिझेल पेट्रोल स्वयंपाकाच्या गॅसवर कर लावून ते महाग करून टाकलेलं आहे. इथं भगिनी माझ्या बसलेल्या आहेत, चारशे रुपयाचं गॅस सिलेंडर अकराशे पर्यंत नेला, मग दोन तीनशे रुपये कमी केला निवडणूक आली म्हणून. पण दहा वर्षामध्ये किती लुटलं.
आज डिझेल महाग झालं की सगळ्या गोष्टी महाग होतात, महागाई वाढते, खताच्या किमती वाढलेल्या आहेत, जीएसटी लावले शेतकऱ्यांच्या प्रत्येक गोष्टीवर, सर्वसामान्य जीवनावश्यक वस्तूवर, आणि त्यातून करातून पैसे गोळा केलेत. फक्त डिझेल, पेट्रोल आणि गॅसच्या करातून नरेंद्र मोदींनी दहा वर्षामध्ये बत्तीस लाख कोटी गोळा केले. कर्ज काढलं, कर लावले तरी बी भागना. मग शेवटी नेहरूंनी, इंदिराजींनी उभे केलेले सार्वजनिक प्रकल्प, एअर इंडिया देशाची विमान कंपनी विकून टाकली, विमा कंपनी एल आय सी विकायचे सुरू झाले, भारत पेट्रोलियम सरकारी कंपनी विकायची, मातीमोल भावना, विमानतळ सगळी सगळे देशातले विमानतळ अडाणीला विकून टाकले मातीमोल किमतीत. अर्थव्यवस्था सांभाळता आली नाही आणि म्हणून भारताचं चौदा लाख सैन्य होतं, चौदा लाख सैन्य होतं. आपल्याकडे कोणी तिरकी नजर करून बघत नव्हतं, पण मोदींनी ते चौदा लाखाचं सैन्य बंद केलं आणि आता चार वर्ष कंत्राटी अग्निवीर घ्यायला सुरुवात केली. एकोणीस वर्षाच्या मुलाला अग्निवीर म्हणून घ्यायचं, त्याला ट्रेनिंग द्यायचं वर्ष दीड वर्ष, त्याच्याकडनं दोन तीन वर्ष सेवा करायची आणि चार वर्षानंतर त्याला हाकलून द्यायचं. पेन्शन नाही, मेडिकल व्यवस्था नाही, काय नाही, डिग्री नाही, काय करणार तो पोरगा? आणि हे सैन्य चीन बरोबर मुकाबला करू शकेल का? चीन आज लडाखमधला आपली चार हजार वर्ग किलोमीटर जमिनीवर कब्जा करत बसलेला आहे, त्याला तुम्ही बाहेर काढू शकता का? नरेंद्र मोदीची हिंमत नाही. आणि म्हणून अर्थव्यवस्थेला कोलमडून टाकले. आणि शेतकऱ्याचं जर बोलायचं झालं तर नरेंद्र मोदींनी अन्नधान्याचा सर्व व्यापार अदानी अंबानीला सोपवण्याकरता तीन कृषी कायद्यामध्ये बदल केले. शेतकरी शेतकरी संघटनांशी चर्चा नाही, पार्लमेंटमध्ये चर्चा नाही, अचानक बदलले. शेतकरी उद्ध्वस्त झाला आणि त्या शेतकऱ्यांनी वर्षभर पंजाब, हरियाणा, राजस्थान, युपीच्या शेतकऱ्यांनी वर्षभर आंदोलन केलं, सातशे लोकांनी बलिदान दिलं आणि शेवटी नरेंद्र मोदींना ते तीन कायदे परत घ्यावे लागले. नरेंद्र मोदींचा शेतकऱ्यांनी प्रचंड मोठा अपमान केला. अक्षरशः शेतकऱ्यांनी मोदी सरकारचं नाक जमिनीत घासलं आणि अपमानित झालेले मोदी आता शेतकऱ्यांच्यावर सूड घेत आहेत. अक्षरशः शेत शेतकऱ्यावर सूड घ्यायचं चाललेलं आहे. जरा कुठं शेतीमालाला चांगला दर आला की मोदींनी एक्सपोर्ट बंद, निर्यात बंद, लगेच भाव पडले. आपण बघितलं असेल गेल्या दोन तीन दिवसापूर्वी एक लक्ष तेहतीस हजार कोटी रुपयाचं खाद्यतेल आयात केलं, सोयाबीनचे भाव पडले. आज कापसाचे भाव दहा वर्षापूर्वी ते तेच आहेत.
साखरेची निर्यात बंदी, गव्हाची निर्यात बंदी, तांदळाची निर्यात बंदी. कांद्याचं सांगतो, कांदा चाळीस रुपये किलोनं चालला होता. शेतकरी बिचारा म्हटला की आता यंदाच्या सुगीला चांगले पैसे येतील, एकर दोन एकर रान असेल, इतके क्विंटल कांदा गुणिले चाळीस रुपये क्विंटलला गेला, इतके लाख रुपये होतील. एकदम नरेंद्र मोदींनी कांद्याची निर्यात बंदी करून टाकली. कांदा आला सहा रुपये, चाळीस रुपयाचा कांदा सहा रुपये किलोवर आला. सामान्य अशिक्षित शेतकरी सुद्धा एवढं गणित करू शकतो की आपलं किती मोठं नुकसान झालं. आणि हा शेतकरी, हा सुशिक्षित बेरोजगार युवक या मोदी सरकारला घरला पाठवणार आहे. प्रचंड मोठा भ्रष्टाचार. काही दिवसापूर्वी ऐकलं असेल, निवडणूक रोख्याची कल्पना दोन हजार सतरा मध्ये काढली. जगातला सर्वात मोठा स्कॅम, कॅशलेस भ्रष्टाचार. नरेंद्र मोदींनी राजकीय देणग्या घेण्याकरता ही स्कीम केली, त्यातून भाजपला दहा हजारच्या वर कोटी रुपयाच्या देणग्या मिळाल्या कंपन्याकडून. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की सगळी स्कीम बोगस आहे, बेकायदेशीर आहे, असंवैधानिक आहे, बंद केली आणि सांगितलं की सगळी माहिती द्या की कुठल्या कंपनीनं कुठल्या पार्टीला किती पैसे कधी दिलेत. सुरुवातीला स्टेट बँकेनं आढेवाढे घेतले, पण सुप्रीम कोर्टानं तंबी दिल्यावर सगळी माहिती बाहेर आली. आता कळतंय, एका बाजूला डोनेशन घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला कॉन्ट्रॅक्ट द्यायचं. मेधा इंजिनिअरिंग म्हणून एक कंपनी आहे, भयंकर मोठं काम, चौदा जवळजवळ चौदा हजार कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे काश्मीरमधलं आणि त्याकडनं डोनेशन घेतलेलं आहे. हे सगळे आकडे पुढे आलेले आहेत. नरेंद्र मोदी काही रोजगार देऊ शकत नाही आणि युवकांना काय सांगतोय, जुगार खेळा. टेलिव्हिजनवर जाहिराती आहेत, जुगार खेळा, आणि खाली एक बारीक तळटीप असते, जुगार जरा सांभाळून खेळा नाहीतर सवय लागेल. ते काय नोकऱ्या देऊ शकत नाही, तुम्ही आता जुगार खेळायला सांगताय. का सांगताय? तर त्या जुगार कंपनीनं नरेंद्र मोदीला आणि इतर राजकीय पक्षांना चौदाशे कोटी रुपयाच्या निवडणूक रोख्याती दिल्याची माहिती पुढे आली. एका बाजूला देणगी घ्या आणि जुगाराची परवानगी द्या. काय चाललंय, कशी अर्थव्यवस्था चालणार आहे आपली? आणि हा नुसता आर्थिक भ्रष्टाचार झाला, पण जो वैचारिक आणि नैतिक भ्रष्टाचार जो आहे, महाराष्ट्रामध्ये दोन दोन पक्ष फोडले, पन्नास पन्नास खोकी. गुजरात सरकारनं तिथं त्यांचं स्वागत केलं सुरतला, आसाम सरकारनं गुवाहाटीला स्वागत केलं, गोवा सरकारनं स्वागत केलं. माझा स्पष्ट आरोप आहे की हे जे महाराष्ट्रात राजकारण घडलं, जे शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, ते सगळे नरेंद्र मोदींच्या स्वतःच्या परवानगीनं झालेलं आहे, त्यांच्या संमतीनं झालेलं आहे, त्यांच्या अप्रुव्हलनं झालेलं आहे. त्यामुळं न खाऊंगा न खाने दूंगा म्हणणारे मोदी तुम्ही किती खोटारडे निघाला. आज आता गैरवापर करून पैसे पक्ष फोडायला लागले. काहींना राज्यसभेची तिकीटं देऊन आमिष दिले, काहींना पैसे दिले पन्नास पन्नास कोटी.
आणि काही ना दहशत, ईडी, सीबीआय, हे काय लोकशाही आहे? आणि म्हणून मग शेवटी जो पाचवा मुद्दा आहे तो या देशातील लोकशाही राहणार आहे का नाही? नरेंद्र मोदीच्या हातात पुन्हा सत्ता गेली तर या देशात लोकशाही राहणार नाही, या देशातलं संविधान राहणार नाही. आणि तिथं बसलेल्या विंगातल्या लोकांना मला आठवण करून द्यायची आहे, स्वातंत्र्यापूर्वी आपलं संविधान एकोणीसशे पन्नास साली झालं, स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस मिळालं. काय होती परिस्थिती बहुजन समाजाची सत्तेचाळीसच्या आधी? शिक्षण होतं का? नोकऱ्या होत्या का? साखर कारखाने होते का? सहकारी चळवळ होती का? दूध संस्था होते का? काय परिस्थिती होती? आणि तुम्हाला वर्णव्यवस्थेमध्ये कशी वागणूक मिळत होती जुन्या लोकांना विचारा, तरुणांना माहित नाही, त्यांना वाटतं हे सगळं आपोआपच झालेलं आहे. आणि पुन्हा विचारतात सत्तर वर्षात काय केलं? अरे सत्तर वर्षात काँग्रेसने लोकशाही आणली, ती बळकट केली आणि मूलभूत विकास केला. आणि हे जर संविधान बदललं, कारण वर्णव्यवस्थेमध्ये कुणाचा फायदा होता? दोन तीन टक्के माणसं, सत्त्याण्णव टक्के माणसावर हुकूमत गाजवत होती, त्याच्या श्रमातून पैसे मिळतील ते त्याच्यावर ऐशाराम करत होते, त्यांच्या पोटात दुखायला लागलं की आपल्या हातातली सगळी पावर गेली, सत्ता गेली. आणि ही आर एस एसची मंडळी पुन्हा एकदा वर्णव्यवस्थेवर आधारित समाजव्यवस्था आणण्याचा प्रयत्न करतात. आणि त्याच्याकरता आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान राज्यघटना मोडली पाहिजे म्हणून म्हणतात तीनशे सत्तर दोन. का तीनशे सत्तर खासदार पाहिजेत? कारण पाचशे त्रेचाळीस लोकांच्या संसदेमध्ये संविधान बदलायचं असलं तर दोन तृतीयांश बहुमत लागतं. पाचशे त्रेचाळीसचं दोन तृतीयांश म्हणजे तीनशे साठ पासष्ट म्हणजे तीनशे सत्तर. तिथले खासदार म्हटले की आम्हाला तीनशे सत्तर खासदार आले तर आम्ही राज्यघटना बदलून टाकू. अरे राज्यघटना बदलून बदलायला तुमच्या आजा तुमचे तुमचे पूर्वज आले पाहिजे तिथं, आम्ही बदलू देणार नाही. त्या राज्यघटनेमुळं नुसत्याच दलित शोषित आंबेडकरी जनतेचा नाही तर आपला सगळ्यांचा फायदा झालेला आहे. नसती राज्यघटना तर काय बहुजन समाजाची परिस्थिती झाली असती, शिक्षणाची अवस्था काय होती, नोकऱ्यांची अवस्था काय होती. एकोणीसशे दोन साली शाहू महाराजांना कोल्हापूर संस्थानामध्ये पन्नास टक्के आरक्षण देऊन मराठा समाजाला त्यामध्ये आरक्षण द्यावं लागलं, कारण मराठा समाजाची परिस्थिती दयनीय होती. पुढे आपल्याला आरक्षण मिळणार नाही, पुन्हा आरक्षणाचं आंदोलन झालं. मी मुख्यमंत्री असताना दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं. अध्यादेश काढला, लोकांना ऍडमिशन मिळायला लागल्या, नोकऱ्यांच्या जाहिराती निघायला लागल्या. पण आमचं सरकार गेलं, देवेंद्र फडणवीसने काही टिकवलं नाही. पुन्हा गुलवागुली धनगर समाजाला आश्वासन देतो, पंधरा दिवसात देतो, नाही दिला अजूनही. मराठा समाजाला पुन्हा कायदे करून गुलवत ठेवले, कोर्टातने रद्द होतात कायदे.
पण मला एवढंच सांगायचं की आरक्षणाचं काय होईल ते बघू आपण. आम्ही पहिल्यांदा दिलं होतं. मी साठ वर्षामध्ये स्वातंत्र्य मिळ महाराष्ट्र राज्य निर्माण झाल्यानंतर पहिल्यांदा आरक्षण जर कोणी असेल तर आमच्या आघाडी सरकारने दिलं होतं. आज या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्रजी पवार यांनी शशिकांत शिंदे या तरुणाला खासदारकीचं तिकीट दिलेलं आहे. जावली खोऱ्यातला तरुण, माथाडी कामगारांच्या चळवळीत जन्माला, शेतकऱ्याचा मुलगा, माथाडी कामगाराचा मुलगा आणि माथाडी कामगार चळवळीमध्ये नेता होणार. त्यांना लोक त्यांना विधानसभेमध्ये दोन टर्म दिले म्हणाले, आता विधान परिषदेमध्ये आहेत. ते माझ्या मंत्रिमंडळामध्ये जलसंपदा मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. मी त्यांचं काम जवळून पाहिलेलं आहे. आज तुम्हाला शशिकांत शिंदेना भेटायला कोणाचे सर्टिफिकेट काही दारं अडवून तुमच्या चौकीदारांच्या थ्रू जायची गरज नाही. डायरेक्ट फोन केला, रात्री उठवा, कधी भेटतील. तुम्ही ज्या उमेदवाराला तीन वेळाला निवडून दिला आमच्या सांगण्यावर, आमची चूक झाली मान्य करतो, पवार साहेबांनी चूक मान्य केली. कधी आले तो तुम्हाला भेटायला? दहा वर्ष खासदार होते, आताही खासदार आहेत, दोन वर्ष झाली. आणि पुन्हा हट्ट करून खासदारकी आहे, राज्यसभेचे खासदार, तरी पण हट्ट करून मला मागच्या जो श्रीनिवास पाटलांनी मागच्या वेळेला पक्ष बदलल्यावर जो पराभव केला, नव्वद हजार मतांनी पराभव केला, ते म्हणजे त्या पराभवाचा मला बदला घ्यायचा आहे म्हणून मी उभं राहिलो. अरे मागच्या वेळेला दोन पक्षांनी नव्वद हजार मतं गाठली, आता तीन पक्षाची आघाडी आहे, शिवसेना पण त्यात आता किती मार्जिन होईल. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे की शशिकांत शिंदे हे एक अत्यंत कामाचा माणूस आहे. दिल्लीत सभागृह ते गाजवतील, कारण मी आणि निवासराव दोघे दिल्लीमध्ये आम्ही काम केलेलं आहे पार्लमेंटमध्ये. आज शे शशिकांत शिंदे तिथं पार्लमेंटमध्ये तुम्ही पाठवल्यावर पार्लमेंट गाजवतील, तुमचे प्रश्न सोडवतील. आणि निश्चितच सातारा मतदारसंघामध्ये, ज्या मतदारसंघामध्ये अजूनपर्यंत खासदारकीला भारतीय जनता पक्षाचा खासदार कधी निवडून दिलेला नाही, ही यशवंतराव चव्हाणांची कर्मभूमी आहे. इथं तुम्ही भावना निवडून दिलं, काकांना निवडून दिलं, मला निवडून दिलं, कुठल्याही जातीवादी पक्षाच्या विचाराला इथं थारा दिलेला नाही, लोकसभेलाही दिलेलं नाही. आणि ती परंपरा आपण कायम ठेवणार मला माहिती आहे. आज मोदी सांगतात मोदी की गॅरंटी, अरे मोदी की गॅरंटी म्हणजे भारतीय जनता पक्षाची गॅरंटी म्हणते, पण नाही माझी स्वतःची, म्हणजे मी नाही निवडून आला तर का नाही मिळणार तुम्हाला. एकशे बेचाळीस योजना आहे आणि सगळ्या योजनांना पी एम ही योजना, पी एम आवास योजना, पी एम ती योजना, त्या योजनेची नाव आता हळूहळू करून मोदी की गॅरंटी योजना सरकारी पैशाने चाललंय. अरे पक्षाचं नाव घे. आम्ही कधी म्हटलं का की इंदिरा की गॅरंटी, जवाहरलाल नेहरू की गॅरंटी, राहुल गांधी की गॅरंटी, राजीव गांधी की गॅरंटी. तुम्ही व्यक्तीच तो वाजवताय म्हणून आम्हाला भीती वाटते तुमचा हुकुमशाहीकडे वाटचाल चाललेली आहे, म्हणून याला थांबवलं पाहिजे. एवढीच विनंती करायला या ऐतिहासिक गावामध्ये शशिकांतजी हे अत्यंत ऐतिहासिक गाव आहे, विचाराचं गाव आहे. इथं नेहमी नारळ फोडलेला माणूस कधी अपयशी होत नाही. त्यामुळे इथेही आता विजय विजयाचा गुलाल घेऊनच आम्ही पुन्हा विंगाला येऊ. तुम्ही या गावावर प्रेम करा, या गावाने माझ्यावर प्रचंड प्रेम केलेलं आहे. तुम्ही जेव्हा खासदार व्हाल तेव्हा या गावाला तुम्ही पालकत्व स्वीकारा, विकास कामं आहेत तेवढी जमती तेवढी करा, ही विनंती करतो. आणि तुम्हाला विनंती करतो, बूथ कमिटी आपण स्थापन केलेल्या आहेत, तिन्ही पक्षाच्या बूथ कमिटी आहेत. एखाद्या ठिकाणी काँग्रेस कमी असेल तर राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी कमी असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, सगळे असतील, एवढं सांगतो. आणि तुम्ही या गावातून जास्तीत जास्त मतदान द्या विनंती करतो. शेवटी चार तारखेला या मतदारसंघाची भव्य मोठी सांगता सभा सातारला होणार आहे. स्वतः शरद पवार तिथे येणार आहेत, आणखी नेते येणार आहेत. मोठ्या संख्येनं विंगच्या माणसांनी तिथे यायची तयारी करावी. सगळे सातारा शहर हलवून सोडावं तुमच्या त्या सांगता सभेने. आणि विजय हा निश्चितच आहे, कारण इथं नारळ आपण वाढवलेला आहे, शुभारंभ केलेला आहे, तर मला त्यात काय शंका नाही. पण या मतदारसंघातून सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं या सातारा लोकसभा मतदारसंघातून एक दणदणीत आवाज गेला पाहिजे की इथं आम्ही जातीवादांना शिरकाव करू देणार नाही. पुन्हा एकदा मोठ्या संख्येने आपण जमलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि मला पुढच्या उंडाळ्याच्या सभेला जायची परवानगी आहे विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.